Welcome to Civilised Minds YouTube channel. मी स्वप्नील पाटील तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या व्हिडिओसाठी स्वागत करतो. आज आपण एक्झामच्या आधी 7 दिवस काय करावे, एक्झामच्या आठवड्यात काय करावे, परीक्षेला जाण्याची कशी तयारी करावी, एक्झामच्या आदल्या दिवशी कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्या आणि एक्झामच्या दिवशी आपण कसं आपलं बिहेवियर ठेवावं याच्या बाबतीत थोडं गायडन्स करणार आहोत. एक्झामच्या आधीचे 7 दिवस हे खूप इम्पॉर्टंट असतात. खूप लोकांचा पूर्ण अभ्यास झालेला असतो, काही लोकांचा अभ्यास झालेला नसतो, खूप रिव्हिजन राहिलेली असते. ह्या टेन्शनमध्ये सर्व लोक असतात. लक्षात ठेवा, आपण शेवटच्या 7 दिवसात खूप जास्त वाचल्यानं आपली एक्झाम क्रॅक होईल किंवा आपण जास्त टेन्शन घेतल्यानं आपली एक्झाम क्रॅक होईल असं काही नसतं. तर आपण शेवटच्या 7 दिवसात स्वतःला किती स्टेबल ठेवू शकेल ह्याच्यावरती आपलं सिलेक्शन डिपेंड असतं. माझं हे राहिलं आहे, माझं ते राहिलं आहे, ह्याच्या मागे लागण्यापेक्षा आपण स्वतःला शेवटी जितकं होईल तेवढं स्टेबल ठेवलं पाहिजे. तर माझं हे सजेशन राहील की आपण शेवटच्या 7 दिवसात नवीन काहीही नाही वाचलं पाहिजे. तर हाच मी मुद्दा पहिल्या ह्याच्यात लिहिला आहे की शेवटच्या 7 दिवसात नवीन काहीसुद्धा वाचू नका. Then तुम्ही जितका स्टडी केला आहे त्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवा. तुमचा जरी एखादा सब्जेक्ट राहिला असेल तरी जे काही बाकीचे सब्जेक्ट तुम्ही केले आहेत त्याच्यात मॅक्झिमम आउटपुट आणण्यासाठी तुम्ही खूप पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. त्यामुळे जितका तुमचा स्टडी झाला आहे त्याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवा. शेवटच्या दिवसात काय होतं की तुमचेच एखादे मित्र असतात, अरे हे तू वाचलंस का, तू हे वाचलंस का, हे खूप इम्पॉर्टंट आहेत, असे इनपुट्स देणारे खूप मित्र असतात. जेणेकरून काय होते, तुम्ही जे तुमची स्टडी केला आहे, जे तुम्ही 4-5 महिने अभ्यास केला आहे ते सोडून तुम्ही नवीनच काहीतरी वाचत बसता आणि जे काही आधी वाचलं होतं ते पण तुमच्या त्याची रिव्हिजन होत नाही, त्यामुळे ते पण तुमच्या लक्षातून जातं आणि नवीन जे वाचलेलं आहे ते एकदाच असल्यामुळे त्याचा पण डाटा पूर्णपणे आपल्याला आठवत नाही. त्याच्यामुळे शेवटी नवीन काहीही वाचायला जाऊ नका. तुम्ही जितका स्टडी केला आहे त्यावरती विश्वास ठेवा आणि त्याच्यावरच एक्झामला जावा. खूप लोक काय करतात की शेवटच्या आठवड्यात येऊन टेस्ट सिरीज देतात. तर आम्ही असं सजेस्ट करेल की जर तुम्ही आत्तापर्यंत टेस्ट सिरीज दिला असाल, जितक्या दिला आहात तेवढ्यावरतीच थांबा. इथून पुढे एकही टेस्ट सिरीज देऊ नका. नवीन टेस्ट सिरीज ह्या शेवटच्या आठवड्यात दिल्यानं काय होतं की तुमचा एखादी टेस्ट सिरीज जर टफ सेट केली असेल आणि तो जर पेपर तुमचा अवघड गेला तर तुम्हाला शेवटच्या आठवड्यात येऊन प्रेशर क्रिएट होतं. तर शेवटच्या आठवड्यात त्यासाठी तुम्ही कोणतीही टेस्ट सिरीज देऊ नका. त्यांना आपण शेवटच्या आठवड्यात टेस्ट सिरीज कशासाठी असते तर आपल्या ज्या काही सिली मिस्टेक्स होतात त्या इम्प्रूव्ह करण्यासाठी असते. आणि शेवटच्या आठवड्यात आपल्याला इतका कमी वेळ राहिल्यानं आपण जास्त इम्प्रूव्हमेंट करूही शकत नाही. त्याच्यामुळे शेवटच्या आठवड्यात शक्यतो टेस्ट सिरीज देण्याचे टाळा. जर तुम्हाला क्वेश्चनच बघायचे असतील तर गेल्या एक 5 ते 10 वर्षाचे क्वेश्चन पेपर घ्या आणि त्याचे ॲन्सरसहित टिक केलेले उत्तरं बघत राहा, जेणेकरून तेच जर क्वेश्चन तुम्हाला रिपीट झाले तर त्याचा आपल्याला फायदा होईल. जसं खूप विद्यार्थी म्हणतात की जशी एक्झाम जवळ येते तसं खूप प्रेशर येतं, तर ते रिलीफ करण्यासाठी काय करायचं की जसं जसं तुमची एक्झाम जवळ येईल तसा तसा अभ्यास कमी करायचा. मी माझी 2 वेळा MPSCमध्ये सिलेक्शन झालं त्यावेळी तेच पहिल्या प्रयत्नात मी खूप प्रेशर घेतलं होतं, त्यावेळी माझा अभ्यास जास्त असूनही मला रँक चांगला मिळाला नाही. आणि दुसऱ्या वेळी मी जसं एक्झाम माझी जवळ आली तशी मी प्रेशर रिलीज करत गेलो, जसा एक्झाम जवळ आली तसं मी अभ्यास कमी करत गेलो, अभ्यासाचे तास कमी करत गेलो, तर मला एक्झामचं प्रेशरच जाणवलं नाही. त्याच्यामुळे जशी एक्झाम जवळ येईल तसं तुम्ही जर एक आठवड्यापूर्वी 12-13 तास अभ्यास करत असाल तर तो 11 तासावर आणा, 10 तासावर आणा आणि एक्झामच्या आदल्या दिवशी जितकं होईल तेवढं स्वतःला निवांत ठेवायचं. जे काही एक्झामचे शेवटचे 10-15 दिवस आहेत त्याच्यात झोप आपली व्यवस्थित झाली पाहिजे ह्याचीही काळजी घ्या. खूप लोक काय करतात की 17 आणि 18 तासावरती अभ्यास नेतात आणि झोप अर्धवट ठेवतात, त्याच्यामुळे ते शेवटच्या क्षणी जाऊन आजारी पडण्याचे चिन्ह असतात आणि वर्षभर केलेली मेहनत जर तुम्ही एकदम शेवटी जाऊन आजारी पडला तर वर्षभर केलेली मेहनत ही आपली वाया जाऊ शकते. त्याच्यामुळे शेवटच्या 15 दिवसात आपल्याला कोणत्याही पद्धतीत कोणत्याही प्रकारे आजारी पडायचं नाही आहे. त्याच्यामुळे तुमची जी काही झोप आहे ती झोप व्यवस्थित घ्या, अन्न व्यवस्थित करा, दोन्ही टाईमचे जेवण व्यवस्थित करा. हे जे काय तुमची स्वतःची काळजी आहे ती घ्या आणि जितकं होईल तितकं तुम्ही प्रेशर कमी करत जा. आणि प्रेशर कमी करण्यासाठी तुमचा अभ्यास झालेलाच आहे त्याच्यावरती विश्वास ठेवा आणि अभ्यासाचा थोडे टाईम कमी करत गेला तरी चालेल. तर परीक्षेला आता जाण्याची तयारी बघूया. परीक्षेला जाण्यासाठी तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती जे काही हॉल तिकीट आलं असेल ते हॉल तिकीट प्रिंट करून घ्या. त्याच्यात जे काही इन्स्ट्रक्शन दिले असतील त्याच्यानुसार काही एक्झाममध्ये एक ID proof लागतं तर काही एक्झाममध्ये 2 ID proof लागतात. तर इन्स्ट्रक्शन्सनुसार एक किंवा 2 ID proof जे लागतात त्याच्या प्रिंट काढून ठेवा. काही एक्झाममध्ये ब्लॅक पेनही लागतो, तर ब्लॅक पेन, ब्ल्यू पेन जे काही तुम्ही पेन वापरणार आहात जे इन्स्ट्रक्शन्समध्ये आहेत त्यानुसार ती पेनची तयारी करून एक तुमची बॅग जी काही एक्झामला तुम्ही बॅग घेऊन जाणार आहे ती एक बॅग तुम्ही एक्झामच्या आधी साधारण एक 2 ते 3 दिवसापूर्वी तयार करून ठेवा. समजा तुम्ही एका सिटीमध्ये राहत असाल आणि तुमचा एक्झाम सेंटर दुसऱ्या सिटीमध्ये आले असेल तर तिकडे ट्रॅव्हल तुम्ही कसे करणार आहात तर त्याचे तिकीट्स काढून ठेवा. जर त्या सिटीमध्ये तुमचे कोणी नातेवाईक नसतील तर तिथं राहण्यासाठी व्यवस्था करून ठेवा. जे काही बुकिंग वगैरे लॉजचे बुकिंग वगैरे लागतील ते करून ठेवा. एक्झाम आता जर आपण पूर्वपरीक्षा बघितली तर पूर्वपरीक्षेलाही 2 पेपर असतात आपल्या आणि मेन्सलाही 2 पेपर असतात आणि 2 पेपरच्यामध्ये गॅप अतिशय कमी असतो. आणि कधी कधी काय होतं तर सेंटर हे आउटसाईड असतात, तिथं कोणत्याही प्रकारे जेवणाची वगैरे व्यवस्था नसते. त्याच्यामुळं तुम्ही बॅगमध्ये ॲटलिस्ट 2 ते 4 ॲपल आणि इतर काही फ्रूट्स ठेवू शकता किंवा बिस्किट्स ठेवू शकता, जेणेकरून जर आपल्याला तिथे एक्झामजवळ कोणत्याही नाश्त्याची किंवा जेवणाची सोय नाही झाली तरी आपण दिवस मॅनेज करू शकू. तर ह्या सर्व गोष्टी ची पण तयारी करून ठेवा. आता परीक्षेच्या आदल्या दिवशी काय करायचं? परीक्षेच्या आदल्या दिवशी तुम्ही लायब्ररीमध्ये गेल्यावरती ज्या काही टेस्ट सिरीज दिल्या होत्या किंवा मागील एक्झाम दिल्या होत्या त्याच्यामध्ये ज्या काही तुमच्या चुका झाल्या होत्या त्या चुका तुम्ही आठवा आणि त्या एका पेपरवरती लिहून ठेवा आणि तुमच्या मनाला एक 2 ते 4 वेळा सांगा की ह्या ज्या काही मिस्टेक झाले त्या मिस्टेक मला उद्या करायच्या नाहीत. हे एक लक्षात ठेवा. परीक्षेच्या सिलेक्शन आणि नॉन सिलेक्शन याच्यात फरक काय असतो की अभ्यास तर सगळ्यांचाच झालेला असतो, फरक कशाचा राहतो तर सिली मिस्टेक्सचा. जेवढ्या सिली मिस्टेक्स तुम्ही अवॉइड कराल तेवढं तुमचं सिलेक्शन फिक्स होत जाणार आहे. त्याच्यामुळं ज्या काही तुमच्या आधीच्या एक्झाममध्ये चुका झाल्या असतील त्या चुका एकदा पेपरवरती लिहा आणि एक ब्रेन प्रोग्राम तुमच्या मनाला सांगून ठेवा की ह्या चुका तरी आपल्याला उद्या करायच्या नाही आहेत. आणि तुम्ही त्याची ऑलरेडी प्रॅक्टिस तर केलीच असेल, जरी प्रॅक्टिस केली असेल तरीसुद्धा परत एकदा सांगा की ह्या तरी मी चुका उद्या करणार नाही आहे. नंतर जे काय तुम्ही hall ticket, ID proof, pen ह्याचा जो काय बॅग तयार करून ठेवली ती परत एकदा चेक करा. आणि एक्झाम सिटी जर तुमची लांब असेल तर तुम्ही वेळेत त्या एक्झाम सिटीकडे जाण्यासाठी निघा व पुरेशी विश्रांती त्या दिवशी घ्या. परीक्षेच्या दिवशी उठल्यावरती काय करायचं तर उठल्या उठल्या एक तुम्ही 10 मिनटं मेडिटेशन करू शकता, जेणेकरून तुमचं मन एकदम स्टेबल होईल. जे काही विचार डोक्यात येत होते ते सगळे थांबतील आणि आपल्याला फक्त पॉझिटिव्ह विचार करायचे आहेत. एक्झाम तिथं गेल्यावरती पेपर कसा असेल, मला जमेल का, माझा अभ्यास झाला आहे का, ETC negative thoughts अजिबात डोक्यात येऊन देऊ नका. फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा. आजचा दिवस माझा आहे आणि मी आज सिलेक्शन काढणारच, इतकाच डोक्यात विचार करायचा. एक्झामच्या सेंटरवरती गेल्यावरती तुम्हाला दिसेल की खूप मुलं रिव्हिजन करत बसलेले असतात. लास्ट मुमेंटला गेले तरी ते पानं चाळतच असतात. तर माझं सजेशन राहील की एकदम लास्ट मुमेंटला जाऊन तुम्ही जर खूप वाचलं तर तुम्ही तुमच्या माइंडला ब्लॉक करता आणि माइंडला ब्लॉक करून तुम्हाला जो काही डाटा आठवणार होता तो तुम्ही तो ब्लॉक करून टाकता. त्याच्यामुळे एक्झामच्या आधी शक्यतो एक्झामच्या दिवशी वाचन टाळा, जेणेकरून तुमचं माइंड फ्री राहील आणि तुम्ही एकदम एक 5-6 महिन्यापूर्वी वाचलेला सुद्धा डाटा तुम्हाला माइंड फ्री राहिल्यामुळे आठवू शकेल. तर एक्झामच्या आधी शक्यतो वाचण्याच टाळा. 2 पेपरच्या मध्ये पण गॅपमध्ये खूप खूप लोक वाचत बसतात. त्यावेळी तुम्ही माझं सजेशन राहील की आमचं त्यावेळीही वाचन टाळा व 2 पेपरच्या मध्ये डोक्यालाही पुरेशी विश्रांती द्या, जेवण करा आणि थोडं रिलॅक्सेशन घ्या. आत हॉलमध्ये गेल्यावरती तुमचे जे काय सीट नंबर आहे, डेस्क आहे, त्या डेस्कवरती जाऊन तुमच्या सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत का बघा. तिथे गेल्यावरती एक 2 मिनिट मेडिटेशन करा आणि जे काय पेपर आल्यानंतर तुम्ही तुमचे जे काय प्लॅनिंग केलं असेल त्यानुसार तो पेपर सोडवायला चालू करू शकताय. तर येणाऱ्या हा जो काय आज आपण व्हिडिओ बनवला आहे हा व्हिडिओ सर्व एक्झामसाठी लागू होतो. ती पूर्वपरीक्षा असो किंवा मेन्स असो किंवा सर्व सेवा असो, सर्व एक्झामला हा व्हिडिओ लागू आहे. तुम्ही ह्या पद्धतीने एक्झामचा शेवटचा आठवडा शेवटच्या आठवड्यात तुम्ही अप्लाय करू शकता. जे काही शेवटचा आठवडा आहे त्याच्यात एकदम रिलॅक्स होत जावा, त्याच्यानं तुमचं प्रेशर कमी होईल. जो काही तुम्ही अभ्यास आधी केला असेल तोच अभ्यास तेच आपल्याला पेपरमध्ये आठवतं. एकदम शेवटला जाऊन नवीन काहीतरी वाचल्यानं आपलं सिलेक्शन होतं असं नाही. जितकं होईल तितकं पेपरबद्दलचं डिस्कशन टाळा. पेपर झाल्यावरती आम्ही असं पण ऑब्झर्व केलं की एक पेपर 1 झाल्यावरती लोक पेपर 1बद्दल डिस्कस करत बसतात की पेपर 1 कसा आला होता, त्याच्यात काही अवघड होता की सोपा होता, किंवा ह्याच्यात जर तुम्ही डिस्कशन करत बसला, तुमची कोणती तरी एखादी गोष्ट, एखादा क्वेश्चन चुकला असेल तर ते तुम्हाला निगेटिव्ह इम्पॅक्ट करतं. त्याच्यामुळे शक्यतो क्वेश्चन पेपरबद्दल त्या दिवशी डिस्कशन करायचं टाळा. क्वेश्चन पेपरचं 2-3 दिवस डिस्कस करू नका. 2-3 दिवसांना आपली आयोगाची आन्सर की येते. आयोगाची आन्सर केल्यावरती तुम्ही तुमचे मार्क्स काढू शकता. त्याच्यामुळे पेपर झाल्या झाल्या तुम्ही लगेच पेपरचं डिस्कशन करणे टाळा, असं आमचं सजेशन राहील. ठीक आहे, तर इतकं सफिशियंट आहे एक्झामला जाता जाता करण्याची तयारी. तुम्हा सर्वांना सर्व येणाऱ्या एक्झामसाठी all the best. Thank you.